सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी परिसरात असणाऱ्या समता सिरॅमिक या स्टाईलच्या दुकानाला सकाळच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. आगीची माहिती मिळताच मनपाच्या अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचत शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली आहे. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. शहरात दोन दिवसात दोन आगीच्या मोठ्या घटना घडल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. सकाळच्या सुमारास अचानक समता सिरॅमिकला अचानक आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. अग्निशामक दलाने क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळी पोहोचत आग विझवली ने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी घटनास्थळी मनपाचे अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन, अमोल पाटील, राजन महाले, सचिन करणकाळ, सोनू मुर्तडक, निलेश सोनवणे, किरण साळवी आदी उपस्थित होते.
आज सकाळी सात सात सव्वा सातच्या दरम्यान मला फोन आलं की दुकानावर आग लागलेली आहे असं. तर आलो तर बरीचशी जास्त आग लागलेली होती. तोपर्यंत साडेसात पावणे आठपर्यंत मग अग्निशामकच्या गाड्या आल्या. तरी लवकरच आल्या. कॉल केल्यानंतर एक पाच ते दहा मिनटात सगळ्या गाड्या इथं आल्या. ते मध्ये जेव्हा आम्ही बघितलं, जेव्हा शटर उघडलं तर आग भरपूर जास्त लागून गेलेली होती तोपर्यंत. आणि आमच्या विचाराच्या हिशोबाने ते शॉर्ट सर्किटमुळेच आग लागलेली आहे. सर्किटमुळेच माझ्या हिशोबाने आग लागलेली असणार. आणि बरंचसं आमचं सगळे टाईल्स, मार्बल, सॅनिटरी वेअर जे बी सगळं सामान होतं सगळं संपलेलं आहे. सगळं आता सं संपून गेलेलं आहे, त्याच्यात काहीच राहिलेलं नाही आहे. जवळजवळ दहा ते पंधरा लाखाचं नुकसान झालेलं असणार. दुकानाचं नाव समता सिरॅमिक आहे, नगावबारी, मुंबई आग्रा हायवे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.